अरे गिड्ड्या दीड फुट्या, तुला मराठीत सांगते मी, तू करतोस काय? क्या मारेंगे? तू मस्जिद मध्ये नाही, तू सोलापूर मध्ये ये. आज हे हार चपलीचा फक्त तुला इथं फोटो मध्ये टाकलाय. ही रेशमा मुल्ला सोलापूर मध्ये अडवून तुला चपलीचा हार घालवल्याशिवाय राहत नाही. हराम. तू मस्जिदीपर्यंत येतो, तू मस्जिदीपर्यंत आला तर आमचे हे बांधव तुला तिथं मस्जिद मध्ये कार्यक्रम करून तुला नमाज पढवल्याशिवाय पाठवणार नाही, असं तुला अं, इशारा करते मी. या टिल्ल्या राण्याचं करायचं काय? या टिल्ल्या राण्याचं करायचं काय? मुस्लिम विरोधी बोलणाऱ्या या टिल्ल्या राण्याचं करायचं काय? करायचं काय? या टिल्ल्या राण्याचं करायचं काय?
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू। आज जो लोग हम जमा हुए हैं, ये जो टिल्ले राना जो किया है, ये हम इसका विरोध करते हैं। ये जातिवाद कर कर जो है कौम को लड़ा रहा है, कौम के अंदर भेड़ डाल रहा है। हम इसका जो है नितेश करते हैं और जो है ऐसी चीज़ों पर हम अपील करते हैं कि पुलिस प्रशासन से कि सख्त से सख्त कार्रवाई की जाए और उसको गिरफ्तार किया जाए और डाला जाए अंदर। ऐसी चीज़ें और धार्मिक चीज़ जो हो रही हैं, हम जो खामोश हैं इस वजह से खामोश हैं कि हम जो है कायदे कानून से करना चाहते हैं कि हमारे बड़ों ने कहा है कि हम कायदे कानून से करें, तो इस वजह से हम खामोश हैं। नहीं तो हम चूड़ियाँ पहने हुए नहीं हैं, हम जो है ये पहने हुए नहीं हैं, नहीं तो हम जो है उसका अच्छा विरोध करते थे, अच्छे चीज़ करते थे। हम ख़ास कर जो है निवेदन देते हैं और जो है पुलिस प्रशासन को कहते हैं कि उससे सख्त सख्त कार्रवाई की जाए।
ये दीड फुट्या टिल्ल्या राण्या, इसको मैं हिंदी में नहीं बोलना चाहती हूँ क्योंकि इसको समझ में नहीं आएगा हिंदी. इसको जैसे के तैसे उसके सवाल का जो जवाब था की ह्यांना हिंदीमध्ये कळत नाही. अरे गिड्ड्या दीड फुट्या, तुला मराठीत सांगते मी, तू करतोस काय? तू तुझ्या पोळी भाजण्यासाठी, तुझी राजकीय पोळी भाजण्यासाठी, मंत्रिमंडळामध्ये तुला मंत्रीपद मिळवण्यासाठी दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करून तू एसीच्या गाडीमध्ये फिरणार आणि तर सर्वसामान्य जनता ती आहे ते ह्यांचे घर खराब होणार. तू दोन समाजामध्ये हिंदू मुस्लिम मध्ये तेढ निर्माण करतोय, तुला अकलीचा भाग नाही का? अरे तू म्हणतो स्वतःला मी हिंदूचा गब्बर आहे, तू गब्बर नाही दीड फुट्या, शाळेला जातात ना लेकरं त्यांचा तू खोड रब्बर आहे. तू एवढं जाणून घे, तू गब्बर नाहीये, तू फक्त भगवाधारी हिंदूचा शोला शमला घालून तू हिंदुत्ववादी होत नाही. जर तुला हिंदुत्ववादी व्हायचं असेल तू छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार करून हिंदुत्ववादी हो, तू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा संविधान वाचून हिंदुत्ववादी हो. फक्त हिंदू मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण करून त्याला हिंदुत्ववादी नेता म्हणत नाही. दीड फुट्या साल्या हरामी भडव्या, तू म्हणतो की तुमच्या मस्जिदमध्ये येऊन तुम्हाला चुन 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 के मारेंगे. तू मस्जिद मध्ये नाही, तू सोलापूर मध्ये ये. आज हे हार चपलीचा फक्त तुला इथं फोटो मध्ये टाकलाय, ही रेशमा मुल्ला सोलापूर मध्ये अडवून तुला चपलीचा हार घालवल्याशिवाय राहत नाही. हरामखोर, तुला कळणार नाही का? तुला अकलीचा भाग नाहीये का? नित्या गिड्ड्या, तुला जर मंत्रिमंडळ व्हायचं असेल तर अनेक विषय आहेत. बेरोजगारीच्या मुद्द्यावर तू विषय उचल, आमच्या बहिणीवर अत्याचार होत आहे त्यांच्यावर विषय उचल, आणि पोलीस प्रशासनांना तू बोलतोय, पोलीस प्रशासनांना तू टार्गेट करतोय, पोलिसांना म्हणतोय की त्यांच्या बायकोविषयी तू बोलतोय, त्यांना भेटू देणार नाही, त्यांचे तोंड दाखवू देणार नाही आणि चोवीस तासाच्या आत तुमची खुर्ची खाली करू. सत्तेचा मास तुला आलाय, फक्त ही सत्ता पाच वर्षाची असणार आहे. तुला सांगते नित्या, तुला ओपन चॅलेंज देते, तू सोलापूरमध्ये कधी आला ना तुला ह्या चपलीचा हार घालून तुझी पूजा केल्याशिवाय राहणार नाही. ही रेशमा मुल्ला चॅलेंज करते आणि तू मजिदीपर्यंत येतो, तू मजिदीपर्यंत आला तर आमचे हे बांधव तुला तिथं मस्जिदमध्ये कार्यक्रम करून तुला नमाज पढवल्याशिवाय पाठवणार नाही असं तुला इशारा करते मी. तू कधी हे महाराष्ट्रात जर तुला राहायचं असेल तर शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, त्यांच्या आदर कर, त्यांच्या विचार. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना घेऊन स्वराज्याची स्थापना केली. हरामखोरा, हिंदू मुस्लिम करू नको, हिंदू मुस्लिम मध्ये गोरगरीब जनता मरतीये. तू फक्त एसीच्या गाडीमध्ये बसणार. मी पोलीस प्रशासनांना पण अपील करते, विनंती करते, असल्या भडव्याला ह्याची जागा दाखवा आणि संविधानच्या दायऱ्यामध्ये राहून आम्ही गप्प बसलोय. मुस्लिम समाज हा कोणाला कोणाच्या बापाला घाबरत नाही, फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या संविधानाला आम्ही मानतो आणि आमच्या पैगंबरांच्या विचाराला मानतो म्हणून तू टिकलाय, नाहीतर आम्ही तुला जशाच्या तशा उत्तर देऊ असा इशारा देते. यानंतर तू जर तोंड उघडला राण्या दीड फुट्या हरामखोरा, तुला तुझी लायकी दाखवल्याशिवाय राहणार नाही.